वावरात हाय बिबट्या र, एकला कसा चालला र? सांच्या पारी निघणार तू, बिबट्याला बी दिसणार तू. एवढी कसली कामाची घाई करतो तू? अरे ऐक तू, टाक तू या जीव तुझा धोक्यात तू, टाक तू या जीव धोक्यात, का हिंडतोय एकटा तू? सोबती घेऊन जाऊ एकट नकूर, आता जीवाला जपू जागर करू र. सोबती घेऊन जाऊ एकट नकूर, आता जीवाला जपू जागर करू र.
शेतकरी बांधवांनो, शेतकाम करताना सोबतीनं काम करा, एकटं फिरणं टाळा. माझी सर्व सातारकरांना विनंती आणि आवाहन आहे, आपण सगळेच मानव बिबट संघर्ष कमी करण्यासाठी सातारा वनविभागाला मदत करूया आणि स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबियांची काळजी घेऊया.